हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. आजचा दिवस सर्वांना खूप छान मस्त आनंदात जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आत्ता वाजलेले आहेत अकरा आणि आमचं म्हणजे आजचं प्लॅनिंग तर आता माझं जवळपास निम्मा स्वयंपाक झालेला आहे, सगळं फरशा देवपूजा सगळं झालेलं आहे, फक्त आता भाकरी करायच्या राहिलेल्या आहेत. भाकरी करून जेवण करून सगळं भांडी वगैरे आवरून आम्ही जाणार आहे छावा मूवीज बघायला. तर गेल्या आठवड्यात पण आम्ही जाणार होतो, पण त्यावेळेला तिकीट म्हणजे थिएटर फुल होतं, तिकीट पुढच्या होत्या, एकदम पुढच्या लाईनमधल्या दोन तिकीट शिल्लक होत्या, पण असं पुढे एकदम बसून खूप त्रास होतो मानेला असं वर बघायला वगैरे, त्यामुळे मग आम्ही गेल्या आठवड्यातलं कॅन्सल केलं आणि आता ह्या आठवड्यात हा पिक्चर बघायला जाणार आहे. तर पिक्चर सगळे म्हणतात की खूप इमोशनल आपण होतो शेवटी वगैरे, तर एक हे म्हणत होतं की जाऊया, एक महिने वाटत होतं की नको, पण मानसिकता मी तयार केलेली आहे की तो पिक्चर बघायचा, कारण इमोशनल पिक्चर बघायचं म्हटलं की नंतर हालात खूप खराब होते. कारण माझा एक अनुभव आहे की म्हणजे खूप वर्ष झालं, मला वाटतं दोन हजार दोनला का एकला मी चिमणी पाखरं हा पिक्चर थिएटरमध्ये असाच बघितला होता. खूप इमोशनल पिक्चर, अक्षरशः पूर्ण पिक्चर तो रडतच बघितला आणि इतका त्रास झाला त्याच्यानंतर, म्हणजे एखाद्याच्या आयुष्यात असं रिअल असं काय घडलं तर कसं काय, त्यामुळे तो पिक्चर आम्ही थिएटरला बघितला. पण बाहेर आल्यानंतर सुद्धा म्हणजे खूप ही असं डोक्यात असं डोकं एकदम जड झालं होतं. तो पिक्चर माझ्या खूप वर्ष डोक्यातून जात होता. त्याच्यानंतर असा पिक्चर मी बघणार नाही इमोशनल असं मी ठरवलं होतं, कारण कसं होतं आज हायवे स्वभाव असणारेच काय, तर कोणी त्या थिएटरमध्ये असू द्यात रडल्याशिवाय बाहेरच नाही आले असं तो पिक्चर होता. म्हणजे जेंट्स असो लेडीज असो, खूप तो पिक्चर छान होता. त्याच्यानंतर आता हा पिक्चर सर्वजण म्हणत आहेत खूप रडाले तर इमोशनल होतं, तर एक मन म्हणत होतं नको, एक मन म्हणत होतं नाही जायचं, राजांचा पिक्चर आहे छावा तर बघूया. आणि आता काय पुढे गेल्यावर किती त्रास होईल काय मला माहित नाही, पण मानसिकता मी केलेली आहे तो पिक्चर बघायची. तर पिक्चर बघितल्यावर मी थिएटरमध्ये काय अलाउड नसते शूटिंग वगैरे करायला, तर फक्त बाहेरचं किंवा थोडंसं पब्लिक वगैरे मी शूटिंगमध्ये घेईन, इतर जास्त काय मला दाखवता येईल का नाही मला माहित नाही, कारण असं थोडंफार जरी दाखवायचं म्हटलं तर कधी स्ट्राईक येत आहेत, कॉपीराईट येत आहेत, त्यामुळे अजून मला यातली इतकी आयडिया नाही. पण फक्त मी तिथलं वातावरण वगैरे तुम्हाला दाखवण्याचं करेन किंवा लोक कशी इमोशनल झाले ते दाखवता आलं तर तेही दाखवेन. तर आता बऱ्यापैकी माझी तयारी झालेली आहे, तुम्हाला दाखवते. मटण आणलेलं आहे, तर मुलगा आलेला आहे, त्याला पण आम्ही घेऊन मूवीजला जाणार आहे. तर मटण झालेलं आहे, उकडायला टाकलेलं आहे, देवपूजा फरशा सगळं काम झालेलं आहे माझं, तर तुम्हाला दाखवते मी. तर मुलांना हा पिक्चर दाखवा सर्वजण म्हणतात, तर हे बघा मटण उकडायला टाकलेलं आहे, ताट गरम आहे, भाजत आहे, जवळून दाखवते.
तर हे बघा मटण आता मी उकडायला टाकलेलं आहे. पिवळं खायचं आहे मुलाला, त्यामुळे ते खाल्ल्यानंतर फोडणी देणार. आणि ते भाकरी इकडे भाताचा कुकर पण झालेला आहे. पुन्हा देवपूजा पण माझी झालेली आहे. देवपूजा मी दाखवते. तर देवपूजा वगैरे माझी सगळं आवरलेलं आहे. सगळं म्हणजे सगळं बाहेरचं सगळं धुवून घेतलं, झाडांना पाणी वगैरे सगळं आज मी अकराच्या आतच सगळं आवरलेलं आहे. आणि सव्वा दोनचं पिक्चरचं तिकीट आहे. तर देवपूजा झालेली आहे, सगळं फरशा वगैरे सगळं पुसून सगळं माझं व्यवस्थित झालेलं आहे. तर तर आता माझं सगळं काम आवरून झालेलं आहे. जेवण झालं, भाकरी झाल्या, त्याच्यानंतर जेवणाची भांडी, कट्टा आणि पुन्हा जेवल्यानंतर फरशी किचनची डबल पुसली मी, कारण सगळ्या फरशीबरोबर मी पुसून घेतली होती. पण जेवताना थोडंसं पुन्हा खरकट पडलं, मग त्यामुळे मी जास्त नाही पण पटकन झाली माझी पुसून, स्वच्छच होती, फक्त जेवलेल्या ठिकाणी खरकट होतं तर सगळं घेतलं पुसून. आता सगळं काम झालेलं आहे. आता मी तयार होते, दीड वाजलेला आहे. तर सव्वा दोनचं तिकीट आहे. आता मला आवरेपर्यंत अर्धा तास जाणारच आहे आणि पुन्हा जायला पंधरा वीस मिनिटं लागतील. तर आता साडी घालू की ड्रेस घालू असं मला झाले, पण मी घालते साडी, कारण महाराजांचा पिक्चर बघायचा म्हटल्यावर ड्रेस तर काय आपण नेहमीच घालतो. तर आता ही मूवीज बघायची म्हटल्यावर मला असं वाटतं की काठपदर साडी योग्य वाटेल, तर मी काठपदर साडी आता घालत आहे. तर आता कोणती घालू हे अजून मला कन्फ्युजन आहे, मी ठरवलं नाही, तर बघते आता मी यातली कुठली साडी घालू. तर खूप आहेत काठपदर साड्या, पण त्याच त्याच घातलेल्या नको वाटतात घालायला, म्हणून आता कुठली घालू कुठली घालू. आता हे कपाटात तुम्ही साड्या बघायला आता थोड्याशा विस्कटलेल्या आहेत, मागे कपाट मी आवरलं होतं, पण पुन्हा डबल आता माझं हे कपाट हे झालेलं आहे. एक साडी घालायची म्हटलं की खालची साडी लागणार असेल तर सगळ्या साड्या विस्कटल्या जातात. तर आता बघूया ह्यातली मी कोणती साडी निवडते ती. शक्यतो काठपदर साडीच घालावी असं हे आहे माझं. तर मला वाटतंय ही साडी घालावी, कारण ही आताच एक शर्ट टाकलाय पण तो जुना आहे आणि ही साडी मी खूप दिवस किंवा वर्ष झालं घातली नाही, वाटतं दोन वर्ष तरी झालं मी घातली नसेल ही साडी. तर असं वाटतंय की ही साडी घालावी, तर हीच साडी घालेन मी आता. तर घातल्यानंतर तयार झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर झाली आहे मी तयार. तर चला आपण आता तिथं थिएटरच्या तिथेच भेटूया. तर आता चला निघालेले आहे. लोखंडी दरवाजा लावा, गेट पण लावा. ऊन खूप आहे बाय. दरवाजाही करा तर.
काय
बोगदा संपला. इथे जवळच समोर आहे, इथे भाजी मंडई आहे आणि हा रस्ता जातो, हा स्टँडकडे जातो आणि स्टँडच्या शेजारी सेवन स्टार हे आहे, तिथेच आम्ही आता तिकीट बुक केलेले आहे. आता दोनच मिनिटात आम्ही तिथे पोहोचत आहे.
पलीकडून जात ना.
ह्या बाजूला सेवन स्टार आहे, अगदी स्टँडला. हे बघा आता दिसेलच तिथे बिल्डिंग.
कुठनं?
येतं का जाता इथून?
तर गाडी पार्किंगची वगैरे सगळी इथे सोय आहे.
इथून नाही,
थिएटरच्या तिथे खाली गाडी पार्किंगला. हे बघा सेवन स्टारची बिल्डिंग इथे.
इथनं वळून डायरेक्ट इकडे वळायचं जागा.
हे बघा ही जी दिसत आहे ही बिल्डिंग सेवन स्टार.
पेन पार्किंग.
असू दे पेन. चल. हां, शेजारी का? हां,
आता आम्ही पोहोचलेलो आहे, गाडी पार्क करत आहे. तर चला आलेलो आहे.
ती लाव. अरे काचा.
तर थोडा लेटच झालेला आहे, माझ्यामुळे आवरायला वेळ गेला मला, घाई झाली निघताना थोडी, काय हरकत नाही. हे बघा अशी इथे बिल्डिंग आहे आणि गाडी इकडे पार्किंग केली आहे. सगळीकडे खाली पार्किंगच आहे, इकडे पण सगळ्या गाड्या पार्किंगच आहेत. तर गाडी पार्किंग करून आता आम्ही वरती आलेलो आहे आणि थोडं लेटच झालं आहे, म्हणजे एक पाच दहा मिनटं लेट झालेलं आहे. तर थिएटरमध्ये गेल्यानंतर आता ऑडियन्स वगैरे अंधार असतो सर्व, त्यामुळे मला घेता येणार नाही. पटपट गेलो आम्ही आणि आमची शीट कुठं होती जी बुक केलेली ती शोधली आणि पटकन बसलो. तर पहिला भाग संपल्यानंतर हे मी शूटिंग घेतलेलं आहे. बरेच जण बाहेर गेले, लहान मुलं रडत होती, त्यामुळे काही लहान मुलांना घेऊन बाहेर जात होते. शुभ दुपार सर्वांना. तर काल मी छावा मूवीज बघून आले. आल्यानंतर मला तो पिक्चर कसा आहे काय आहे ते हे करून मला हे करायचं होतं, पण काल खूप मला त्रास झाला पिक्चर बघितल्यानंतर, त्यामुळे मी काल तर बनवू नाही शकले. आल्यानंतर माझं इतकं म्हणजे थिएटरमधून बाहेर पडलं की मी रडतच बाहेर पडले. आमचं प्लॅन झालं होतं पिक्चर संपल्यानंतर मिसळ खायला जायचं, स्पेशल साताऱ्यातली मिसळ, पण कोणत्याच गोष्टीकडे माझं लक्ष नाही. मी मिसळ नाही खायची म्हटलं, वडापाव काहीच नाही खायचं. डायरेक्ट आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग मी स्वयंपाक कसा तरी थोडासा बनवला, जेवायला वाढलं आणि गोळी घेतली. मी तर जेवले नाहीच, कारण खूप डोकं माझं दुखत होतं, म्हणजे मानसिकताच नव्हती माझी जेवण्याची, डोकं खूप दुखत होतं. क्रोसिन गोळी मी घेतली आणि मी झोपली, ते सकाळीच उठली. पण अजूनही माझ्या डोक्यात त्या पिक्चरचंच आहे. आता माझा भाऊ एक आला होता, त्यामुळे थोडीशी मी रिलॅक्स झाले, नाहीतर मग ते डोक्यात असं तेच शीन असतो ना लास्टचा अर्धा पाऊण तास, इतकं भयानक दाखवलं की म्हणजे मी तो दोन शीन असे होते की महाराजांची जीभ हे करतात, पहिले त्याच्या अगोदर नखे नखे असतात ना, ते नख ओढताना डेंजर पकडीने नख काढतात, नंतर जीभ काढतात, डोळे काढतात. बापरे, मी फक्त ते जवळ जाताना असे त्यांचं काढायला चाललेत एवढंच मी बघू शकले. त्याच्या पुढं मी असं रुमाल लावून घेत होते डोळ्याला. पण लास्टचा जीभचा जीभ काढली ना, तर जीभ काढली त्याला मी जीभचं नाही बघू शकले, पण ते खाली पडलेलं रक्त बघून खूप मला त्रास झाला. लास्टला त्यांना बोलून सुद्धा दिलं नाही. बापरे, एवढी निर्दयी लोक असतात. हाल हाल केले खूप महाराजांचे. हे जवळपास एक महिना तरी माझ्या डोक्यातून जायचं नाही, कारण इमोशनल असे पिक्चर बघितले की खूप त्रास होतो. पण हा पिक्चर आलाय आणि महाराजांचा पिक्चर आहे, बघायचं नाही म्हटल्यावर असं कसं मी मानसिकता केली होती की पिक्चर बघायचा, आणि किती नाही म्हटलं तरी मी आवरू शकले नाही. थिएटरमध्ये सुद्धा माझी खूप अवस्था वाईट झाली. सगळ्यात वाईट वाटत होतं ते तर शीन खराब होतेच, पण आणखी शीन एक होता की मावळे असे धारातीर्थ पडत होते, कोण नदीत पडत होतं, आणि ते महाराज असे त्याच्या डोळ्यांनी पाहत होते, त्यांचं दुःख महाराजांच्या चेहऱ्यावर जाणवत होतं. बाकी स्वतःला किती त्रास झाला तरी त्यांनी अजिबात चेहऱ्यावर जाणवून दिला नाही, पण जवळची लोकं त्यांच्यासमोर जात होती हे महाराजांना म्हणजे बघू वाटत नव्हतं, आणि ते क्षण पण मला बघू नाही वाटला. बापरे, पिक्चर बघा, पिक्चर खूप छान छान आहे, इमोशनल लास्टला इमोशनल आहे, पण त्रासही तितकाच होतो. पण अभिमान पण वाटतो की महाराष्ट्रामध्ये आपले असे राजे होऊन गेले. आणि मी साताऱ्यातूनच आहे, त्यामुळे मला आपल्या महाराजांचा हा पिक्चर नाही बघायचा म्हणजे काय असं मानसिकता तयार करून मी पिक्चर बघायला गेले. बघितला पिक्चर, पण त्रास पण तितका झाला. पिक्चर खूप छान आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला आणि आतल्या थिएटरमधलं पण मी चालू ह्याच्यामध्ये नाही घेतलं, कारण कॉपीराईट स्ट्राईक येतात म्हणून मी थोडंसुद्धा मूवीचा भाग घेतलेला नाही. आता जे कोणाला काय कसं घेतात काय ते मला माहीत नाही, पण मी कॉपीराईट वगैरे येऊ नयेत म्हणून मी आतलं काय शूटिंग म्हणजे घेतलं, पण जेव्हा बंद भाग संपला पिक्चरचा एक तेव्हा घेतलेला आहे, तर ते तुम्हाला दिसेलच. तर कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा आणि जरी मूवी हा बघितला नसेल कोणीतरी नक्की बघा, कारण आपला धर्म किंवा हे त्याच्यासाठी महाराजांनी आपल्या प्राणाचं म्हणजे बलिदान दिलं, आप म्हणजे त्या शेवटच्या क्षणाला त्यांना आमिष दिलं की तुम्ही आमच्या ह्याच्यात या वगैरे, तरी महाराज बदलले नाहीत, आपल्या जीवाची पर्वा केली नाही. हे खूप घेण्यासारखं ह्या पिक्चरमधून आहे. तर नक्की हा पिक्चर बघा आणि कसा वाटला नक्की हा व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. चला बाय.